नमस्कार, जी I news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. करोडोची संपत्ती असलेल्या वृद्धाची कारने चिरडून हत्या, घरच्यांपैकीच कुणीतरी सुपारी देऊन हत्या केल्याचा संशय, पोलिसांचा तपास सुरू. नागपूर शहरातील मानेवाडा येथील रहिवासी पुरुषोत्तम बुट्टेवार वय ऐंशी वर्ष यांची त्यांच्याच जवळच्या नातेवाईकांपैकी कुणीतरी सुपारी देऊन हत्या केल्याच्या प्रकरणाचा तपास क्राईम ब्रँच अजनी नागपूर यांनी करीत आ दोन आरोपींना नुकतीच अटक केल्याचे वृत्त पुढे आले आहे. मानेवाडा येथील रहिवासी पुरुषोत्तम बुट्टेवार यांची करोडो रुपयांची संपत्ती आहे. तीनशे करोड संपत्तीच्या वादविवादावरूनच त्यांची हत्या करण्यात आल्याचे बोलले जात आहे. बुट्टेवार यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून तीनशे कोटींची त्यांच्याकडे संपत्ती आहे. पत्नीचे नुकतेच ऑपरेशन झाल्याने बुट्टेवार दाम्पत्य सध्या मुलीकडे राहत असल्याचे समजते. अशातच जवळच्या मित्रांनीच बुट्टेवार यांच्या हत्येचा कट रचल्याचे निष्पन्न झाले आहे. सुरुवातीस अजनी पोलिसांनी या हत्येच्या प्रकरणाला गांभीर्याने घेतले नसल्याने पुरुषोत्तम बुट्टेवार यांचे चुलत भाऊ यांनी पोलीस आयुक्तांकडे धाव घेतली होती. आयुक्तांच्या आदेशावरून क्राईम ब्रांचनेच तपास सुरू केला आणि दोन आरोपींना यात अटक करण्यात आली. या आरोपींनी तपासादरम्यान सुपारी घेऊन हत्या केल्याचेही कबूल केले आहे. सुपारी देणाऱ्याचे व मुख्य आरोपीचे नाव सध्या गुलदस्त्यात असून पुढील तपास अजनी पोलिसांची चमू करीत आहे. आरोपी हा परिवारातीलच सदस्य असल्याचा संशय सध्या वर्तविला जात आहे. सत्य काय ते तपासाअंती लवकरच पुढे येईल. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.